Bhayandar पश्चिमेतील उत्तन परिसरात असलेलं डम्पिंग ग्राउंड गेल्या सोळा तासांपासून धगधगतंय. बुधवारी रात्री डम्पिंग ग्राउंडला भीषण आग लागली होती. ही आग विझवण्यासाठी अग्निशमन विभागाचे कर्मचारी रात्रीपासून प्रयत्न करत होते, मात्र अद्याप आग आटोक्यात आली नाही. उत्तनमध्ये असलेल्या या डम्पिंग ग्राउंडमुळे स्थानिक रहिवाशांना दुर्गंधी आणि इतर अनेक त्रास अनेक वर्षांपासून सहन करावा लागत आहे. उत्तनमध्ये राहणाऱ्या नागरिकांनी अनेक वेळा आंदोलने करून डम्पिंग ग्राउंड दुसऱ्या ठिकाणी हलवण्याची मागणी केली आहे. मात्र तरीही प्रशासन कोणतीही ठोस कारवाई करण्याच्या मनस्थितीत नाहीये. उत्तनच्या डम्पिंग ग्राउंडला लागलेल्या आगीच्या पार्श्वभूमीवर आज स्थानिक नागरिकांनी मनपा आयुक्त राधा विनोद शर्मा यांची भेट घेतली आणि डम्पिंग ग्राउंडमुळे स्थानिकांना होणाऱ्या त्रासाची माहिती देत तिथे सीसीटीव्ही कॅमेरे लावण्याची मागणी केली आहे.
खरं म्हणजे हे आता परत परत त्याच गोष्टी रिपीट करण्यासारख्या आहेत की उन्हाळा चालू झाला ना की मार्चपासून आग लागण्याचे हे प्रकार होतात. हे यांना माहीत नाही असं नाही प्रशासनाला. हे मागील आपण चार वर्षापासून सांगत आहोत की तिथे तुम्ही सी सी टी व्ही लावा, जे तुम्हाला म्हणजे अज्ञात व्यक्तीकडून जर आग लागत असेल तर तुम्ही सी सी टी व्ही लावा, स्प्रिंकलर लावा. पण त्या गोष्टीचं अजूनपर्यंत प्रशासनाने कोणती म्हणजे बाजू मांडलेली नाही. कारण सी सी टी व्ही लावणे काही मोठी गोष्ट नाही आहे. जे शहरामध्ये लावू शकतात ते तिथे का लावू शकत नाही? परंतु आजच फक्त कमिशनर साहेबांनी सांगितले की उद्या त्या बाबतीत सर्वे केला जाईल, लवकरात लवकर लावलं जाईल. परंतु हे परत परत लागणं आणि त्या बाबतीत आरोग्याला जो धोका निर्माण होतो त्याबाबत अजूनही प्रशासन पाहिजे तेवढं म्हणजे सिरियस झालेलं नाही.